ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व अबाधित ठेवून Kolhapur सर्व क्षेत्रात विकसित व्हावं, कोल्हापूरची आधुनिक उभारणी व्हावी यासाठी विविध क्षेत्रातील 14 संघटना एकत्र आल्यात. या संघटनांनी Kolhapur फर्स्ट फोरमची स्थापना केली आहे. 9 मार्च रोजी हॉटेल पॅव्हिलियनमध्ये Kolhapur फर्स्टचं उद्घाटन होणार आहे. त्याबद्दलची माहिती ज्येष्ठ उद्योजक सुरेंद्र जैन यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरडोई उत्पन्नात आघाडीवर असणाऱ्या कोल्हापूरच्या तुलनेत अनेक शहरं विकासाच्या बाबतीत पुढं गेली. विविध कारणांमुळे कोल्हापूरच्या विकासाला खीळ बसू लागली आहे. कोल्हापूरच्या विकासातील स्पीड ब्रेकर दूर करण्यासाठी आणि आवश्यक त्या ठिकाणी शासनाला सूचना किंवा मदत करण्यासाठी Kolhapur फर्स्ट फोरम स्थापन करण्यात आलाय. Kolhapur Engineering Association, SMAC, Bar Association, Goshima, MAC, CREDAI, hotel मालक संघ, विविध sports association, medical association, CII South Maharashtra, IT association, IIF Kolhapur chapter, architect and engineer association, आसमा आणि CA association अशा 14 संघटनांनी Kolhapur फर्स्ट फोरमची स्थापना केली आहे. उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापुरात व्हावं, 100 एकरात IT park तयार व्हावा, Kolhapur आणि कोकण रेल्वेनं जोडावं, आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडावेत, कोल्हापूरची हद्दवाढ होऊन नियोजनबद्ध विकास व्हावा, टुरिझम सर्किट, मेडिकल हब, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी सौर ऊर्जेचा वापर, फाउंड्री आणि इंजिनिअरिंग हब, तीर्थक्षेत्र विकास अशा अनेक मुद्द्यांवर Kolhapur फर्स्ट काम करणार आहे. तसंच कोल्हापूरला स्वतंत्र महसुली प्रशासकीय विभाग घोषित करून पोलीस आयुक्तालयाची स्थापना करावी. पर्यटन वाढीसह कोल्हापूरच्या सुनियोजित विकासासाठी या फोरमच्या माध्यमातून प्रयत्न होणार आहेत. 9 मार्च रोजी सकाळी 10 वाजता हॉटेल पॅव्हिलियन इथं Kolhapur फर्स्ट फोरमच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील दोन्ही मंत्री, 3 खासदार, सर्व आमदार तसंच वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी उपस्थित असतील असं ज्येष्ठ उद्योजक सुरेंद्र जैन यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी कमलाकांत कुलकर्णी, अजय कोराणे, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत, बाबासो कोंडेकर, ॲडव्होकेट सागर घोरपडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.